नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल परत एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आमच्या दादाला आला आमचा राग. आज दादा आणि दादाचा माझ्याजवळ झोपल भो, दादा माझ्याजवळ झोपल, दादाला मी माझ्याजवळ जाऊनच झोपल भो. माझ्या दादाला माझा राग आलाय हो. अरे बापरे, अरे बघा, काय झालं भाऊ, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? माझा दादा हो, माझा दादा माझ्याजवळ झोपल भो. या बघा काय रडतोय. नाही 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 नाही, सॉरी सॉरी, माझ्या भाऊला राग आलाय. अरे माझ्या भाऊला राग आलाय हो, माझ्या भाऊला राग आला. का बरं राग आलाय, का बरं राग आलाय, का बरं राग आलाय? माझ्या दादाला राग आलाय भाऊ माझा. भाऊ काय झालं, का बरं राग आलाय तुला माझा? का बरं राग आलाय, का बरं राग आलाय भाऊला? का बरं आलाय सांग सांग सांग, का बरं राग आलाय, का बरं आलाय, का बरं आलाय सांग ना भाऊ, सांग ना, का बरं राग आलाय, का बरं आलाय सांग, का बरं राग आलाय? माझ्याजवळ झोप भाऊ, का बरं राग आलाय सांग ना तू, का बरं सांग ना, काय झालं सांग, का बरं आलाय राग? काय केलं होतं मी, काय केलं होतं, काय केलं होतं? मग दादाला मी घराच्या बाहेर काढून दिलं होतं हो. का बरं काढलं होतं माहिती आहे का तुम्हाला? का बरं काढलं होतं माहिती आहे का? पटकन का बरं राग आलाय सांग लवकर, का बरं आलाय राग बोल लवकर सांग ना. परत घराच्या बाहेर काढू का, काढू का, काढू का? माझ्या दादाला मी घराच्या बाहेर काढलं होतं. का बरं काढलं होतं भाऊ, का बरं काढलं होतं, का बरं काढलं सांग ना. अभ्यास केला नव्हता ना, करशील का नाही आता, करशील का नाही? तुला काय घेऊन देणार मी अभ्यास केल्यावर? काय नीट नीट जोरात सांग, त्यांना ऐकायला नाही जाते. मी आता तो सायकल, माझ्या दादाला सायकल घेऊन देणार आहे मी.
सायकल.
आणि आज माझ्या दादाने अभ्यास केला नाही याच्यामुळं ना, त्याला हे खेळायचं होतं, त्याचं सगळं लक्ष त्याच्याकडं होतं, होतं का नाही भाऊ?
मध्ये पडलं होतं.
हां, ड्रॉपमध्ये ते होतं आणि त्याचं सगळं लक्ष त्याच्याकडं होतं. मग त्यांनी अभ्यास केला नाही. मग माझा मी त्याला पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास समजून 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 सांगितलं. सांगितलं का नाही, सांगितलं का नाही?
हम्म.
मग तू ऐकलं का, ऐकलं का नाही?
हम्म. नाही.
मग मी काय केलं,
मारलं.
हा, मारलं. आणि अजून काय केलं, अजून काय केलं, अजून काय केलं? घराच्या बाहेर हुसकून दिलं होतं. कुठं चाललं?
मी दरवाजा लावून घेतला.
अरे कुठं चाललं? नाही नाही, माझ्याजवळ झोपायचं तू आज. तुला आता मग मग तुला सायकल नाही घेऊन देणार मी, सायकल घेऊन नाही देणार. सायकल घ्यायची का नाही? मग कोणाजवळ झोपशील? मम्मीकडे नाही, माझ्याकडं. सायकल कोण घेऊन देईल?
लाईट बंद कर.
नाही करणार, नाही, लाईट चालू आहे, लाईट चालू आहे, लाईट नाही करणार.
हां, एक लाईट लावतो. बरं, तू तू कोणाकडे झोपशील मग?
नाही.
माझ्याकडं नाही?
नाही.
कोणाकडे झोपशील? हम्म, मम्मीकडे नाही, माझ्याकडं. मी सायकल नाही घेऊन देणार तुला. घ्यायची का नाही सायकल? हां, कशी सायकल घ्यायची? कशी सायकल कशी घ्यायची?
ती ती हॉर्न वाज वाजती.
हां, हॉ हा हॉर्न वाजवायची घ्यायची ना? मग कोणाजवळ झोपशील?
हा.
हां, आणि अं, अजून अभ्यास करशील का नाही? हम्म. करशील ना? हम्म. अशा प्रकारे आमच्या दादाने अभ्यास केला होता म्हणून मी त्याला मारलं. तर मी चुकीचं केलं का बरोबर केलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि गुरुने अभ्यास केला पाहिजे का नाही ते पण कमेंट करून सांगा. हां, तर मग चला आता तो पण सगळ्यांना बाय बाय कर भाऊ. लागून जाईल हाताला, लागून जाईल, लागून जाईल ते.
बाय.
ते ते सोड, ते सोड, ते सोड, ते सोड. हा, जवळ नेऊन सोड बरं का, लागून जाईल.
बाय.
हां, बाय कर ना इथं. बाय कर ना हाताने, हाताने तर कर.
बाय. बाय.
बाय.